हे फक्त दहा मिनिटं झाडू मारण्याचा प्र परिणाम आहे. ला छोटू झाडू घेऊन तयार आहे. बाळा झाडू कसा घेणार तू? कसा मारणार? असा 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 मारणार.
काढते मी सगळे. आता Aniket आहे ना,
आता फिनेलचं पाण्याने एवढं क्लीन करून घेऊ आपण. मम्मी खाली सगळं सामान शॉर्टिंग करते. हे सगळं बिफोर आहे, बघून घेऊ शकता. मी तुम्हाला याच्यानंतर सगळं आफ्टर दाखवेन. गुड मॉर्निंग एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. त्याही व्हिडिओला खूप चांगला प्रसिद्धी प्रतिसाद आला आहे, कारण एका दिवसातच ऑलमोस्ट पाचशे व्ह्यूज क्रॉस झालेत आपले. म्हटलं हीच कंटिन्युएशन आणि हीच कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवलीच पाहिजे. आजचा प्लॅन आहे घर साफसफाई करायचा आणि आता सध्या तर नाश्ता बनतोय. तर आता मम्मी इथे मागे पोहे बनवतीये, तर नाश्ता वगैरे करून मग आपला प्लॅन आहे सगळं घर साफ करण्याचा. इथे पोहे चाललेत नाश्त्याला सकाळी सकाळी. तर हे मम्मीने पोहे बनवलेत, तिकडे दूध तापतंय. ओके फ्रेंड्स, तर बघूयात आपण जसा जसा दिवस पुढे जाईल तसं तसं ब्लॉगमध्ये कव्हर करता येईल मला तसं मी कव्हर करणारच आहे. तर स्टे ट्यून. ओके फ्रेंड्स, तर पोहे इथे झालेत आणि आता चहा होतोय तिकडे. ओके फ्रेंड्स, तर आपले पोहे इथे रेडी आहेत आणि शेव थोडी पोह्यावर.
टाकत आहे
बाबू तू खातो ना पोहे?
मग
मस्त. आता नाश्ता वगैरे करू आणि घर साफ करू. बाळा तू घर साफ करणार ना आमच्या बरोबर?
नाही.
म्हणजे मस्ती चालली आहे. येतो ना बाळा चेंबूरला? नाही, काहीच नाही झाले.
या चहा प्यायला.
आणि शेव बेस्ट कॉम्बिनेशन. सगळा नाश्ता वगैरे झालाय आणि आता आम्ही सगळे साफसफाई करायला चाललो आणि आमच्या बरोबर हा बघा साफसफाई करणार बाळा. तर चला आता एक साफसफाई पूर्ण घराचीच होणार आहे. सगळं झाडून वगैरे घेणार आहे चारही साईडने आम्ही, आणि हा सगळा कचरा वगैरे सगळा काढणार आहोत. हे सगळं सेटअप वगैरे व्यवस्थित करून सगळं व्यवस्थित साफ करून भेटणार आहोत. आता मम्मीने इथे सेटअप घेतलाय सगळं. मला दे मम्मी. आता हा बघा आपण साफसफाई करणार आहे आमच्यावर. तू कॅप घाल तुझी. तर मी माझा ट्रायपॉड लावतो आणि फटाफट टाइम लॅप्स मध्ये, कारण सगळंच मी शूट करू शकत नाही.
याला पण एक कपडा बांध, याला पण कपडा बांधला पाहिजे.
बांधा बांधा. कुठे गेला
अरे हे धर, याला पण बांधू कपडा डोक्याला.
बघू? कपडा बांध बाळा तुला. आईने कसा बांधलाय कपडा? त्याला कपडा बांधतोय आम्ही. साफसफाई करणार ना बाळा तू? अरे वा,
झाडू घे.
झाडू घे बाळा, झाडू घे. काय करायचे आता आपल्याला?
आता म्हणा मी साफसफाई करणार आहे. बोल बोल, मोठ्याने बोलायचं, मोठ्याने बोल. मी आता झाडू मारणार आहे. हा
हा, साफसफाई करणार आहे ना.
चल जरा आता मी बा धर मग कॅमेरा जरा मी जरा बांधून घेतो असं का. ओके गाईस, तर तुम्ही बघू शकता मी आता असा पूर्ण कपडा बांधलाय कारण आणि हाफ पॅन्ट घातली आहे कारण आपल्याला हे सगळं वरती चढून साफसफाई सगळी करावी लागते.
तू एखादं पडतो जा. आता मी हे सगळं काढते बघ. तू तर एकदा घर आलती, तुला आता काय सांगायचं, तर फरशी काढते जरा काय हे पाडते, फरशी काढते
तर ऑल राईट सेट. तर मी ट्रायपॉड लावेल आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला एक एक दाखवेल. आता आपला छोटू झाडू घेऊन तयार आहे. बाळा झाडू कसा घेणार तू, कसा मारणार? असा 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 मारणार.
काढते मी सगळे. आता Aniket आहे ना, ते काढते.
चलो तर आता इथे मम्मी बोलतीये.
मला आवडत नाही आता बघ. तर मला बांधता येईल.
टीव्ही बंद करू? चला पहिलं काय काय घ्यायचं मम्मी?
पहिलं माळा घे तुझा पुसून बिसून.
माळा साफ करूया.
हा माळा म्हणजे कसं तिथल्या इथं सामान ठेवताय ना, आता इथलं नेऊन बाहेर ठेवलं.
ठीक आहे चल माळ्यावर जातो मी. तिथं आता माळ्यावर चढतो मी. पंखा बंद आहे.
हा तू पण,
तर
हो तू पण
तू पण कर बाळा, छोटं छोटं सामान घे.
उशी
आईला मदत करशील ना तू? हा उशी दे, धर तुला उशी, धर धर तुला उशी.
उशी दे त्याला.
ढुबुक. <laughs> ओके गाईस, तर आता मी ट्रायपॉडच्या साह्याने टाइमलॅप्स यूज करतो कारण मला शक्य नाही एका साईडला ब्लॉगिंग आणि एका साईडला साफसफाई. तर मी ट्रायपॉड अटॅच करतो आणि मग तुम्हाला सगळं एक छोटा छोटा वॉक अराउंड साफसफाईचा देतो. आता आणि याला पण वरती घेतलंय बघा साफसफाई करायला. तर आता हा पूर्ण एवढा सेक्शन तुम्ही बघू शकता माझ्या मागे, हा पूर्ण एवढा सेक्शन पूर्ण साफसफाई करायचा आहे. त्याच्यानंतर हे पूर्ण झाडून घ्यायचं आहे, एवढं हे सगळं झाडूच मारायचं आहे. आणि ही सगळी जेवढी काही अनवॉन्टेड वस्तू जेवढ्या असतील त्या आपल्याला टाकून द्यायच्यात किंवा भंगारवाल्याला द्यायच्या, दोघांपैकी काहीतरी. तर ही गादी आहे, ही गादी आता साफ करून आपण पहिलं ही क्लिनिंग करून घेऊ हा फ्लोअर. आणि इथे माझा लॅपटॉप वगैरे असतो तर तो पण व्यवस्थित आपण साईडला ठेवून आणि इथे व्यवस्थित सगळं पसारा पसारा आहेच तो जरा क्लीन करूयात. बाबासाहेबांच्या फोटोला पण पुसून घेऊ, गौतम बुद्धांच्या पण फोटोला पुसून घेऊयात आणि एवढी वॉल ही आपली व्यवस्थित क्लीन करून घेऊयात. तर गरम भरपूर होतंय कारण पत्रे पण खूप तापलेत आणि याला गरम होतंय बाळा तुला, गरम होतंय त्याला. तर आता मम्मी गेली बाहेर जरा कामासाठी, ती आली का आपण फटफट हे खाली देऊयात, हे क्लीन करून घेऊयात.
तुम्ही हालत बघू शकता माझी. हे फक्त दहा मिनिटं झाडू मारण्याचा प्र परिणाम आहे, कारण इथे खूप हीट आहे आणि फॅन तर बंदच असतो झाडू मारताना. तर आता सगळं ऑलमोस्ट एवढा एवढा पार्ट तर मी काढून घेतला आहे साफसफाईला. सगळं एवढं क्लीन केलं आहे, साफ केलं आहे. हा पूर्ण फ्लोअर साफ केलेला आहे. तर फिनेलचं पाण्याने एवढं क्लीन करून घेऊ आपण. मम्मी खाली सगळं सामान शॉर्टिंग करते, जे जे पाहिजे ते ठेवतीये आणि तो छोटू तिला मदत करतोय. तर आता मी हे पटकन क्लीन करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके फ्रेंड्स, तर फायनली माळा क्लीन झाला, मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता पूर्ण फ्लोरिंग पाण्याने पुसून घेतली आम्ही. हा बिछाना एका साईडला ठेवलाय. वरती तुम्ही बघू शकता, जसं मी तुम्हाला म्हटलं होतं की इथे अस्ताव्यस्त पसारा होता सगळा, तर तो पूर्ण क्लीन केलाय आम्ही. आणि हा माळा पूर्ण झटकून सगळा साफ केलाय, तुम्ही बघू शकता. आता आता हा एवढा पोर्शन बाकी आहे फक्त एवढा. आणि मम्मी इकडे साफसफाई करतीच आहे. ओके फ्रेंड्स, तर घराची साफसफाई झाली आहे. तुम्ही बघू शकता हा एवढा सेक्शन होता आपला, हा एवढा साफ झालेला आहे. इथे डबे वगैरे पण क्लीन झालेत. ट्यूबलाईट पण पुसून घेतली आहे चांगली चांगली स्वच्छ. आता एकदम लाईट ब्राईटनेस जास्त घरामध्ये आले. ही ट्यूबलाईट पण पुसली आम्ही. आणि मम्मी आता इथे जेवणाची तयारी करेल. मम्मी जेवणाला काय बनवतीये? पाणी पिते जरा, मला पण दे पाणी.
आता कढी भात.
कढी भात आहे आज, थोडंसं पाणी दे मला पण, लय तहान लागली, लय गरम होतं यार. ओके, तर इथे कचरा आहे थोडाफार, स्वच्छच होतं तसं घर, पण आम्ही सणसूद आहे म्हणून म्हटलं सगळं जरा साफसफाई करून घेऊ. तर ऑलमोस्ट एवढी सगळी चारी भिंती, वरचा माळा तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा साफ करून ठेवलाय. हे हा बॉक्स माझ्या बुटांचा आहे, तो ठेवलाय तिथे. बाबू बाहेर खेळतोय. बाबू पाणी पितो तो? हं, तुला पाणी देतो.
तर पाणी पिया, बसून पी, बस तिथं बस, तिथं बस, त्या स्टूलवर बस, हळूहळू पी. ठीक आहे, त्याला आता पाणी सांगितलं प्यायला. ओके, तर आता आता काय करू मम्मी? फॅन साफ करून घेऊ ना.
फॅन साफ कर.
ठीक ओके, तर इथं मम्मी लागली आहे स्वयंपाकाला. ठीक आहे, इथं हा टेबल फॅन मी आता साफ करून घेतो. खूप घाण झाली आहे त्याची, म्हणजे पूर्ण पाते वगैरे एकदम ब्लॅक ब्लॅक झाले.
घाण झाले सगळं साफ कर.
हम्म टेबल फॅन साफ करतो आणि मग हा कचरा एकदाच, हा सगळा कचरा एकदाच मग आपण साफ करून मग तुम्हाला प्रॉपर टूर देतो मग एकदम क्लीननेसचा.
टीव्हीच्या इथं पण लय धूळ आहे.
टीव्हीच्या इथं पण, हा टीव्हीच्या इथं पण जरा आहेच. हे सगळं मी तुम्हाला बिफोर दाखवतोय, सगळा कचरा वगैरे सगळं टीव्हीचं. ठीक आहे, मम्मी इथे आता भात घालतीये, भाताची तयारी करते. कढी भात आजचा मेन्यू असेल. तर हे सगळं बिफोर आहे, बघून घेऊ शकता. मी तुम्हाला याच्यानंतर सगळं आफ्टर दाखवेल की आपण सगळं क्लीननेस काय काय केलंय, कसं कसं केलंय, काय काय ठेवलंय, काय काय फेकलंय, ते सगळ्या गोष्टी. तर चला आता फॅन साफ करायला घेऊया. ऑल राईट फ्रेंड्स, तर जस्ट आंघोळ वगैरे झाली आहे. लास्टचा शॉट तुम्ही बघितला होता, जे मी तुम्हाला दाखवलं होतं की बिफोर कसं आहे सगळ्या गोष्टी. तर जस्ट आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो आणि चहा वगैरे घेतला. आणि आता मम्मी गेली थोडी बाहेर बाजारामध्ये, तर म्हटलं आपल्याला सगळं व्यवस्थित दाखवणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो की आपण सकाळी जो सगळा प्रसारा काढला होता सगळं क्लीनअपसाठी, तर तुम्हाला दाखवतो आता काय काय सगळं कसं कसं सेट केलं आहे. तर चला बघूयात. तर फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही बघू शकता हा पूर्ण टी व्हीचा सेक्शन होता. मी जसं तुम्हाला सांगितलं होतं इथं खूप पसारा होता, तर हे सगळं लाईनअपमध्ये असं व्यवस्थित सगळं सुटसुटीत लावलं आहे मी. इथे सगळं सामान होतं, आपण ते जागच्या जागी सगळं लावलेलं आहे. इथे सगळं जागच्या जागी सामान लावलं आहे, भांडे वगैरे सगळे इथे क्लिनिंग वगैरे मम्मीने करून असं सेट करून व्यवस्थित ठेवलं आहे किचन. आणि हे कपडे वगैरे वाळतात वरती. तर तर हे सगळं क्लिनिंग आज पूर्ण दिवस गेला माझा या क्लिनिंगमध्ये. तर हा पूर्ण आपला क्लिनिंगचा व्लॉग होता पूर्ण दिवसाचा. पूर्ण घर साफ करायला एक दिवस तरी लागतोच आम्हाला, म्हणून म्हटलं आपला हा एक व्हिडिओ आपण कव्हर करूया. That's it guys. जर तुम्हाला हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये आम्हाला सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला म्हणून. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या स्वतःची.